मी एक मल्हार गीत सादर करते. मल्हारी माझा बसून घोड्यावरी, अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो. मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो, अनाया बानू गेलाय चंदनपुरी. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजाव बाई जाऊन कुणी. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊन कोणी. उगाच रुसून गेलाय माझ्यावरी हो, उगाच रुसून गेलाय माझ्यावरी हो. अनाया बानू चंदनपुरी, अनाया बानू चंदनपुरी. मल्हारी माझा, मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो, अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो. कळ लावूनी नारद गेला, वनवास माझ्या नशिबी आला. कळ लावूनी नारद गेला, वनवास माझ्या नशिबी आला, वनवास माझ्या नशिबी आला. कसय संकट आलंय माझ्यावरी ग, कसय संकट आलंय माझ्यावरी ग. अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो, अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो. मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो, मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो. अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो, अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो. कळला मला सर्वांचा काव, आजच जाते बाणूच्या गावा. कळला मला सर्वांचा काव, आजच जाते बानूच्या गावा. फजिती करते जाऊन वाड्यावरी हो, फजिती करते जाऊन वाड्यावरी हो. अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो, अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो. मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो, मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो. अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो, अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो. गडजेजुरी दिसते सोनी, बोलवा माझा मल्हार कुणी. गडजेजुरी दिसते सोनी, बोलवा माझा मल्हार कुणी. एवढीची इच्छा आहे माझ्या मनी हो, एवढीची इच्छा आहे माझ्या मनी हो. मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो, मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो. अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो, मल्हारी माझा बसून घोड्यावरी हो. अनाया बानू गेलाय चंदनपुरी हो. धन्यवाद.